सावरगाव डुकरेत कौटुंबिक वादातून दुर्दैवी घटना, मुलाकडून आई-वडिलांची हत्या करून आत्महत्या. चिखली तालुक्यातील सावरगाव डुकरे येथे 5 नोव्हेंबरच्या रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेने परिसर हादरला आहे. स्वतःच्या आई-वडिलांची कुऱ्हाडीनं हत्या करून मुलाने आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेत सुभाष दिगंबर डुकरे वय 75, पत्नी लता डुकरे वय 65 आणि मुलगा विशाल सुभाष डुकरे वय 42 यांचा मृत्यू झाला आहे. या तिघांचा मृतदेह घरात आढळून आला. नेमकं कोणत्या कारणावरून विशालने आईवडिलांचा खून करून आत्महत्या केली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. कौटुंबिक वाद किंवा मानसिक नैराश्य यावर विविध चर्चा सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार भूषण गावंडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस व फॉरेन्सिक टीम घटनास्थळी दाखल झाली. घर सील करून पंचनामा सुरू असून तिन्ही मृतदेहांना पोस्टमॉर्टमसाठी चिखली उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या घटनेमुळे गावात भीती आणि शोककळा पसरली आहे.
न्यूजसाठी रमीज राजा, चिखली.
जाकीर खान, सावरगाव.